विधानसभा निवडणुकीचे उमेदवार महायुतीचे आणि शिवसेना पक्षाचे नेते चंद्रदीप नरके साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे या सभेचे अध्यक्ष बाळासाहेब शिरोळकर, जैन सेवा संस्था चेअरमन, त्याबरोबर या व्यासपीठावरती उपस्थित असणारे आंबेराव पाटील, SR Patil दादा, आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे karveer तालुका अध्यक्ष विलास पाटील, उपाध्यक्ष बाबुराव पाटील, तानाजी मुदुम, नामदेव कराडे, डेप्युटी सरपंच बाचणी, उदय साळवी सरपंच बाचणी, त्याबरोबर शिवाजी पाटील डेप्युटी सरपंच कोथळी, सागर पाटील देवाळे, कुंभी परिसरातील माझे कार्यकर्ते पांडुरंग शिंदे, बाजीराव पाटील, विलास पाटील, शंकर पाटील, अर्जुन पाटील, साताबा पाटील आणि या गावचे जय हिंद सेवा संस्थेचे माजी व्हाईस चेअरमन आणि सध्याचे सदस्य बाळा सुरांगे या ठिकाणी उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर जमलेल्या माझ्या माता भगिनी आणि शेतकरी बांधव आणि घराघरामध्ये बसून सुद्धा ऐकणारे माझे शेतकरी बांधव या आणि घराघरामध्ये बसून हे भाषण आणि हे सभा ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी, निवडणूक चालू आहे, निवडणुकीमध्ये चर्चा चालू आहे आणि एकच विषय आहे, धनुष्यबाण निवडून येणार आणि त्याची कारण सुद्धा तशीच आहे. कारण का युती सरकारने जर आज जर विचार केला, जो शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला, 7.5 HP पर्यंत तुमची वीज बिल माफ करायचं काम करून तुम्हाला शेतीसाठी वीज बिल मोफत द्यायचं काम केलेलं आहे आणि यासाठी जवळजवळ 44 लाख शेतकऱ्यांना या गोष्टीचा फायदा होणार आहे. आणि यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना ही महायुती सरकारच्या पाठीमागे आहे. ज्या सरकारनं पीएम किसान योजनेच्या माध्यमातून, सीएम किसान योजनेच्या माध्यमातून वर्षाकाठी 12,000 रुपये द्यायचं काम केलं शेतकऱ्यांना दिलासा म्हणून, यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना या युती सरकारच्या पाठीमागे आहे. त्याबरोबर गावागावामध्ये पाण्यात रस्ते दुरुस्त करण्यासाठी जो निर्णय घेतला आहे, यासाठी सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटना तुम्हा शेतकऱ्यांना घेऊन या युती सरकारच्या पाठीमागे आहे. आज 2024 ला जो महापूर येऊन गेला, यामध्ये झालेलं नुकसान पाहता यासाठी सुद्धा जे युती सरकारनं जो निर्णय घेतला आहे कर्जमाफीच्या संदर्भात, त्यासाठी सुद्धा आम्ही युती सरकारच्या पाठीमागे आहे. आणि असे जवळजवळ एक ना अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन निघालेल्या युती सरकारबरोबर जाण्याचा निर्णय आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेने घेतलेला आहे. एका बाजूला पाहता नरके साहेबांचं काम जर बघितलं, विद्यमान aamdar जे होते त्यांना त्यांच्या भागामध्ये विकास करता आलाच नाही.
ज्यांनी आज चर्चा चालू आहे की आम्ही असा विकास केला, तसा विकास केला, परंतु स्वतःचा खर्च आलेला निधी सुद्धा खर्च करता आला नाही, असे ते काम न करणारे aamdar म्हणून होऊन गेले. आणि त्यांचे चिरंजीव आज तुमच्या आमच्या समोर उमेदवारीसाठी उभा आहेत. मी तुम्हाला एवढं सांगेन की जो माणूस जिल्हा परिषदेला सदस्य होता, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाला, स्वतःचे वडील aamdar असताना वडिलांचा फंड सुद्धा त्यांना खर्च करता आला नाही, ते भागाचा विकास काय करणार आहे? एका बाजूला आज शेतकऱ्यांच्यासाठी निर्णय बघितले चंद्रदीप नरके साहेबांनी घेतलेले. गेल्या वर्षी आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन केलं होतं ऊस दराच्या संदर्भातलं. आमची मागणी होती FRP पहिला हप्ता त्यानंतर 100 रुपये दुसऱ्या हप्ता असा मिळावा, यासाठी जवळजवळ 25 दिवस आंदोलन केलं आणि या आंदोलनाची पूर्तता करायचं काम नरके साहेबांनी पहिला हप्ता 3160 असताना 3200 रुपये दिले आणि त्यानंतर 60 रुपये देऊन 100 रुपये शेतकऱ्यांचे दुसरा ॲडव्हान्स सुद्धा दिला. यासाठी आम्ही चंद्रदीप नरकेच्या पाठीमागे आहे. जो माणूस दिलेला शब्द पाळतो, जो माणूस तुमच्या आमच्यासाठी रात्रंदिवस कधीही तुम्ही मला वाटतं दिवस उजाडायच्या आधी या माणसाचं काम चालू होतं आणि एका बाजूला असे लोक आहेत की दिवस डोक्यावर गेल्यानंतर आपलं काम सुरू करतात. हा त्यांच्यात आणि नरके साहेबांच्यातला फरक आहे आणि यासाठी ह्या माणसाच्या आम्ही पाठीमागे राहायचं ठरवलं आहे. आज शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून घेणारे आणि शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून जे लोक आज प्रचार करत आहेत त्यांनी खरोखर कैवारी कसा असतो याची उदाहरणं द्यावीत. एका बाजूला भोगावती कारखाना या विरोधकांच्या ताब्यामध्ये आहे आणि त्यांनी सातत्याने पाहिलं, गेल्या 30-35 वर्षामध्ये त्या कारखान्याचं नेतृत्व केलं, परंतु आज सुद्धा शेतकऱ्यांची देणी बघितली तर जवळजवळ 8 कोटी रुपये मागील देणे आहेत. सभासदांची 70 महिन्याची साखर देणे बाकी आहे, त्याबरोबर कामगारांचे पगार सुद्धा थकीत आहेत. आणि अशा प्रकारे कारखान्याचा कारभार करून ते तुमच्या आमच्या समोर काय सांगतात, आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहोत. अहो, शेतकऱ्यांचे कैवारी म्हणणाऱ्यांनी एवढी तरी लाज बाळगायला पाहिजे की शेतकऱ्यांची देणी तरी निदान वेळेत भागवायला पाहिजे होती. आज नरके साहेबांनी सुद्धा कारखान्यामध्ये कामकाज करतात. त्या ठिकाणी पाहिलं तर सभासदांची साखर मिळत आहे, ती मी टनाला 2 किलो साखर नरके साहेब देतात. त्या ठिकाणी त्यांनी जरी कारखान्यावरती कर्ज जरी असलं तरी कर्जाच्या स्वरूपात ते कर्ज घेतल्यानंतर त्या ठिकाणी इथेनॉल प्रोजेक्ट उभा केला, डिस्टलरी प्रोजेक्ट उभा केला, कोजनचा प्रोजेक्ट उभा केला, परंतु त्या ठिकाणी ती संस्था चांगली ठेवायचं काम सुद्धा व्यवस्थितरित्या ते चालवत आहेत. आणि यासाठी आम्ही नरके साहेबांच्या पाठीशी आहोत. कारण का जर जो माणूस कुठेतरी विकसित आपला तालुका व्हावा, आपल्या गावागावामध्ये त्या ठिकाणी विकास व्हावा असा दृष्टिकोन जर घेऊन निघाला असेल तर त्या लोकांच्या पाठीमागे तुम्ही आम्ही राहणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी माझ्या माता भगिनी बसलेले, घराघरामध्ये सुद्धा माता भगिनी बसलेले. मला वाटतं या निगवे तुम्हाला गावामध्ये 99% महिलांच्या नावावरती 7,500 रुपये आले असतील. आलेत ना? माझी माता भगिनींना खरोखर विचारलं आहे की तुमच्या नावावरती 7,500 रुपये आले की नाही? मोठ्याने बोला जरा. आले म्हणजे घराघरामध्ये बसलेल्या सुद्धा माता भगिनींच्या नावावरती ते पैसे आलेले आहेत. नरके साहेब, खरोखर जरी आज त्या महिला या सभेसाठी येऊ शकल्या नसल्या तरी सुद्धा त्यांच्या मनामनामध्ये आहे, ज्या युती सरकारनं, ज्या दाढीवाल्या सरकारनं त्यांना 7,500 रुपये दिले. आज आम्ही शेतकरी आहे, आम्ही शेतकरी असून सुद्धा आम्ही आमच्या ऊसाच्या पैशामधून त्यांच्या नावावरती 100-500 रुपये सुद्धा टाकू शकलो नाही. परंतु आज त्या माता भगिनींच्या नावावरती या युती सरकारने 7,500 रुपये दिले आणि यासाठी त्या महिला तुम्हाला 100% घरामध्ये जरी बसलेल्या असल्या तरी त्या तुम्हाला 100% मतदान करणार आहेत. हा त्यांचा दृढ निश्चय झालेला आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्या मतदान तुम्हाला करून विजयाच्या स्वरूपात त्यांना गुलाल टाकून हा विजय आमचा सुखकर करण्यासाठी त्यांचं मोठं यश असेल. आणि हे यश तुम्ही आणि सर्वांनी पार पडायचं आहे. धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून त्यांना भरघोस अशा निगवे तुम्हाला मधून मतदान करून त्यांना प्रचंड मताने निवडून आणा, एवढंच तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब. या.